काय रे संजय, तुला या शेताच्या कामाचा कंटाळा येत नाही का रे?
नाही रे, यात कसला कंटाळा?
मुंबईला राहतो, एवढी चांगली नोकरी आहे, एवढा चांगला पगार आहे, तरी गावाकडे आल्या शेतात काम करतो.
अरे ज्या मातीत लहानचा मोठा झालो त्या मातीत काम करायची कसली आली लाज.
अरे हा, ते पण खरं आहे यार. ऊन पण जास्त झाले, थोडं बसू आपण, चाल तिकडे सावलीत.
बरं आणि तू लग्न कधी करतो? लग्नात वय नेऊन गेल्यावर?
अरे मी तर गुडघ्याला बाशिंग बांधूनच बसलोय, पण कोणी पोरगी दिली पाहिजे ना.
अरे शोध ना, भेटेल ना
कुठे भेटेल? पोरींला पाहिजे तुमच्यासारखी नोकरीवाली.
तुला, भेटेल रे. मुलगा आहे ना पैशाने मोठा नसला ना तरी चालेल, पण संस्काराने मोठा पाहिजे. आणि तू आहे ना संस्काराने मोठा आहे. आणि अशी मुलं आहे ना मुलींना नशिबाने भेटतात. तुला तर माहिती आहे आजकालची छोटी छोटी मुलं किती वाईट सवयीला जातात, आपण तर पाहतोय ना.
हे संजय, कसला तरी आवाज येतो रे, नीट काऊन लावून.
तिकडून आवाज येतोय का तुला? चल बरं बघू जरा.
अरे
ए ऐक ना, एकदा तुझं प्रेम आहे ना माझ्यावर?
हो ना बाबू, करते ना. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
चल बरं पक्का. ए, इथे काय करते? वाणी का बाहेर?
ए उठता का? हाणू दोघांचं काम पाठ, उठा लवकर.
उठा लवकर, उठा, वा बाहेर. इकडे इकडे उभे राहा समोर.
हिला तर मी ओळखतो. तू कुठल्या गावचा रे?
शेजारच्या गावचं.
शाळेत कितवीला आहे रे?
दहावी.
आणि तू पण दहावीलाच आहे ना ग? लाज वाटली पाहिजे तुम्हाला दोघांना. तुमचं वय काय, तुम्ही करता काय? अरे शाळा शिकायची सोडून हे धंदे करता का? तुमच्या आईवडील ह्या कामासाठी तुम्हाला शाळेत पाठवता का? काय रे? आणि काय ग, तुझे वडील गावभर सांगतात की माझी मुलगी माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही, एवढा त्यांचा विश्वास तुझ्यावर, आणि तू असे उद्योग करून त्यांचा विश्वास तोडते?
अरे हे सांगून नाही कर, थांब यांच्या एक कानाखाली देतो.
थांब रे आणा तू. अरे कमीत कमी आईवडिलांतर विचार करायचा, त्यांची काला इज्जत घालवता तुम्ही?
अरे त्यांनी यांना लहानचं मोठं करायचं आणि यांनी असं करून त्यांची इज्जत गावात काढायची.
अरे तुमचं वय काय आहे? तुमचं वय शिकायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, ते सोडून तुम्ही असे उद्योग करता?
आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे.
प्रेम, प्रेम म्हणजे काय रे? आता तुम्ही दोघं जे करायचा प्रयत्न करत होता त्याला प्रेम म्हणतात का? त्याला प्रेम नाही म्हणत, त्याला म्हणतात शरीराची भूक भागवणे. समजलं? आणि यात तुमची काही चूक नाही रे, चूक सगळी तुमच्या आईवडिलांची आहे. कारण लहान वयात मुलांच्या हातात मोबाईल द्यायचा आणि ते त्यात काय करतायत काय बघतायत याकडे लक्ष द्यायचं नाही. मग मुलांनी काही केलं की मुलांनी माझं नाव खराब केलं आणि मुलीने काय केलं की मुलीने माझं नाक कापलं असं म्हणत राहायचं. अरे तुझं खरं तिच्यावर प्रेम असेल ना तर स्वतःच्या पाया उभा राहून दाखव, काहीतरी बन, मग तिच्या घरी जा, तिचे बाबा तुला नक्कीच होकार देतील.
आमच्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली. आम्ही आमच्या घरच्यांचा असलेला आमच्यावरचा विश्वास तोडायला निघालो होतो. आम्ही खूप शिकू आणि आमच्या घरच्यांचं नाव मोठं करू.
बरं बरं ठीक आहे, निघा आता घरी.
चला राहिलं तेवढं काम करून घेऊ.
आम्ही खरंच खूप मोठी चूक करायला निघालो होतो. ए ऐक ना, ए ऐक ना, एकदाच प्रेम करतेस ना तू माझ्यावर?
हो ना बाबू.
<laughs>
ए ऐक ना, एकदाच तुझं प्रेम आहे ना माझ्यावर?
हो ना बाबू, खूप खूप प्रेम आहे माझं.
खूप म्हणजे खूप.